आहे हा नैवेद्याचा सेट आहे, पण आत्ताच्या जनरेशनला बंबा हा प्रकारच माहित नाही आणि आता नवरात्रीसाठी जास्त वेळ तेल राहावं म्हणून ही मोठी पंटमध्ये आपण हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अक्षर जवळ दिवाळी आलेली आहे. दिवाळीसाठी लागणाऱ्यासाठी गिफ्टिंग मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यात म्हणजे पूर्वी आपल्याकडे प्रत्येक भांड्यांना नावं असायची.
हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Mumbai Chi Chedva. आज आपण तांबे पितळ्यांच्या भांड्यांचा व्हिडिओ करणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीच अशी तांबे पितळ्याची भांडी बघायला मिळणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कसं होतं, तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, तर नक्की करा. त्याचबरोबर या शॉपचा मी तुम्हाला ॲड्रेस आणि सर्व डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि स्क्रीनवरती देईन. चला आता मग जास्त वेळ न घेता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी स्मिता हजारे. माझं ब्रँड नेम आहे निरगी the fusion of art. पूर्वीच्या आजी आजोबांच्या पणजीच्या काळातल्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू प्लस संस्कृती आम्ही जतन करायचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे उदबत्तीचे घर आहेत. हा जो सेट आहे हा सेट आहे हा नैवेद्याचा सेट आहे. त्याच्यानंतर प्रत्येक मूर्ती बघा, कुठलीही मूर्ती घ्या, प्रत्येकामध्ये तुम्हाला डिटेलिंग दिसेल. गाय वासरू बघा, श्रीकृष्ण बघा, प्रत्येक ह्याच्यामध्ये आमच्याकडे ही आहेत मूर्त्या, ही आमची स्पेशालिटी आहे. इव्हन तुम्ही हा बाळकृष्ण बघा, हा गोडसा बाळकृष्ण छान गाईच्या इथे बसलेला आहे. त्याच्यातली ह्या कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये आपल्याकडे डिटेलिंग मध्ये आहे. छोट्यात छोटी जी मूर्ती जरी बघितली, अगदी छोटूशी आहे ती,
हम्म, खूप छान आहे ही.
प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलिंग आहे आणि किंमत आहे एकदम रिझनेबल आहे, साडेसहाशे रुपये फक्त त्याची प्राइस आहे.
अरे वा, छान आहे, वापरू शकतो.
तर त्याच्यामुळे तुम्ही ह्या गिफ्टिंग साठी पण वापरू शकता. आता नव जवळ दिवाळी आलेली आहे, दिवाळीसाठी लागणाऱ्यासाठी गिफ्टिंग मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यात तुम्ही फ्रूट बाउल आहे, फुलं ठेवू शकतात, फ्लोटिंग लॅम्प्स वगैरे ठेवू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. हा बंबा आहे, म्हणजे पूर्वीच्या वेळी आपण ह्याच्यातच पाणी गरम करून देतात, पण आत्ताच्या जनरेशनला बंबा हा प्रकारच माहित नाही आणि आपल्याकडे मुंबईच्या घरामध्ये जागेच्या अभावी आपण हे ठेवू शकत नाही, म्हणून आम्ही हा मिनिएचर केलेला आहे. हे तुम्ही भातुकलीमध्ये आणतात किंवा घरात डेकॉर म्हणून तुम्ही वापरू शकता. वेग आता हा जो दिवा आहे ह्याच्यामध्ये तुम्ही धूप लावू शकता, धूप स्टिक ठेवू शकता, त्याच्यामध्ये शंख ठेवू शकता. हे असा मल्टीपर्पज आहे. हा पूर्ण सगळा फोल्डेबल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्राइस ह्याच्यासाठी आहेत, दोन्ही पर्पज ह्यांनी वापरू शकता.
फोल्डेबल आहे. अच्छा, हा,
कॅन्डल लावू शकता त्याच्यामध्ये.
छोट्या समई ज्या आहेत त्या.
हा, या छोट्या समय आहे ती साडेपाचशे ला जोडी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा,
हे वेगवेगळ्या प्रकारे आता आहे बघा, हे आहे पळी आहे, त्याच्यामध्ये पूर्वीसारखी त्याच्यावरती कृष्णाची मूर्ती आहे.
वा, पळी.
म्हणजे नाचणं आता कृष्णाचे आहेत, सॉरी हे गणपतीचे आहेत, हे कृष्णाचे आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे.
नाही, गणपती आहेत. अच्छा, गणपती. आणि हे दिवे आहेत वाटतं.
हा, या पणत्या आहेत, म्हणजे आपण नेहमी मातीची पणती बघतो, ह्याच्यामध्ये आम्ही आता नवरात्रीसाठी जास्त वेळ तेल राहावं म्हणून ही मोठी पणती बनवलेली आहे त्याच्यामध्ये.
पंते आहेत. हम्म हम्म. अच्छा, असा छोटा डब्बा पण छान आहे हा.
हा, हा छोटासा डब्बा आहे, म्हणजे तुम्ही उदी वगैरे ठेवू शकता त्याच्यामध्ये किंवा कॅरी करू शकता प्रवासामध्ये वगैरे करण्यासाठी.
हो.
हे तांब्या पितळ्याच्या कॉम्बिनेशन मधल्या दिवे आहेत. हा छोटासा क्यूटसा दिवा आहे, किंमतही रिझनेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला गिफ्टिंगसाठी किंवा फुलांमध्ये ठेवू शकता, रांगोळीमध्ये ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये.
हम्म.
हे छोटंसं भंगार बनवलेलं आहे तांब्या आणि पितळेचं, हे दोन्ही कॉम्बिनेशन मध्ये आहेत.
तांब्या आणि पितळेमध्ये. काय किंमत आहे याची?
हे सव्वा तीनशेचं आहे, हे तीनशे रुपयाचं आहे.
तीनशेच आहे. आणि हे जे दिवे दाखवले हे,
हा दीडशेचा आहे आणि हा तीनशेचा आहे, हा शंभरचा आहे.
आणि हा छोटा डब्बा, आणि दिवेची किंमत तुम्ही सांगितली ना या पंत्यांची?
त्याच्यामध्ये आहे हा पणत्याचे आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा
त्याच्यानंतर हे आहे हळदी कुंकवाचं, म्हणजे हे लॉक सिस्टम आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
हे लॉक हे आपण ओपन केलं की त्याच्यामध्ये आपण हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अक्षता हे सगळं एकाच ह्याच्यामध्ये जातं.
हम्म.
वजनालाही छान हेवी आहे. पुढच्या तुमच्या दोन तीन पिढ्या आरामात हे सगळ्या गोष्टी वापरू शकतात तुम्ही याच्यामध्ये.
वापरू शकतो. आणि सुंदर, हा छोटी साईज.
त्याच्यात छोटा साईज आहे, अजून एक साईज आहे तसे आहे. किंवा जर तुम्हाला पंचपाळ म्हणजे अगदी पूर्वीच्या ह्यातली कोयरीची डिझाईन म्हणतो आपण तशामध्ये आहेत.
अच्छा
हळद, कुंकू, अक्षता ह्या तिघांसाठी आहेत.
अच्छा.
त्याच्यात ही छोटी साईज आहे.
हम्म. आणि ह्याची काय किंमत आहे?
ही ऍक्च्युअल अठराशे पन्नासची आहे, ऑफर मध्ये ही पंधराशेची आहे.
अच्छा, आणि ऑफर नंतर जर आपल्याला घ्यायचं असेल तर?
या हा ऑफर नंतर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर माझा बाळ गोविंदा सोसायटी स्टार सिटी सिनेमाच्या इथे म्हणजे राजाराणी ट्रॅव्हल्सच्या समोरच्या साईडला माझं शॉप आहे. तुम्ही शॉपलाही व्हिजिट करू शकता, तुम्हाला तिथेही भरपूर असतात. दिवाळीपर्यंत आमच्याकडे सगळ्या गोष्टींवरती ऑफर चालूच असते.
अच्छा, आता हा छोटा हंडा आहे.
हा छोटा हंडा आहे, म्हणजे आता काय आहे, तुम्ही हंडा पण प्रकार हे सगळे आउटडेटेड होत चाललेले आहेत. मग त्याच्यात आम्ही मिनिएचर तुम्ही देवासाठी वापरू शकता, पाणी करायला.
हा, खूप छान आहे.
कुमारिका पूजन आहे आता, मग त्याच्यासाठी आपण काय द्यायचं गिफ्ट? मुलींना पण वापरायला पण होतं, देवासाठी पण वापरू शकतात, त्यांच्या खेळण्यासाठी पण होऊ शकतो तो.
नवरात्रीमध्ये छान गिफ्ट. छान.
हेच काय आहे, ही गाळणी आहे, पूर्वी जशी असायची तशी गाळणी आहे.
गायनी पण छान आहे.
ही बाजू उघडते त्याच्यामध्ये, ही जाळी फक्त बदलली, मेटल असल्यामुळे ही कायमची राहणार.
हा, ओपन करू शकतो आपण. बदलले की.
ही जाळी वर्षातून एकदा बदलली, दहा रुपयाला जाळी मिळते फक्त, त्याच्यामुळे तुम्ही ही कायमची तुमच्याकडे होणार दिवाळी.
हो, दहा रुपये. आणि हे दिवे आहेत ते?
हे दिवे आहेत, हे सिंगल दिवा घेतला तर तुम्हाला चारशेला पडेल, जोडी घेतली तर सातशेला पडेल तुम्हाला.
अच्छा, सातशे ला.
त्याच्यामध्ये ही आहे गुलाबदाणी, म्हणजे चांदीची गुलाबदाणी तुम्ही नेहमी बघितली असेल, पण आता आम्ही पितळेमध्ये काढलेली आहे त्याच्यामध्ये.
खूप सुंदर आहे.
ही पण आहे फक्त साडेपाचशेला, सातशे पन्नास त्याची ऍक्च्युअल प्राइस आहे, ऑफरमध्ये ही साडेपाचशेला पडेल.
हं.
हे सगळं होतं.
हा पण हा गोलाकार करंडा आहे ना?
हा, हा पूर्वीचा करंडा, कुंकवाचा करंडाच आहे त्याच्यामध्ये.
करंडा कुंकू छान आहे. फक्त कुंकू प- पूर्वीच्या बायका.
हा, पूर्वीच्या वेळेला म्हणजे बायका फक्त कुंकूसाठी यायचा त्याचे आहे.
त्याची काय किंमत आहे?
हा दीडशे रुपयाला आहे ऑफर प्राइस मध्ये.
दीडशे रुपये. हा.
हे सगळे धूपचे पात्र आहेत,
अच्छा, याची प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे.
प्रत्येकाची वेगवेगळे आहे.
हम्म.
हे ऍक्च्युअल प्राइस आहे ह्याची साडेबाराशेची, ऑफर मध्ये हा तुम्हाला साडेनऊशेला पडेल.
अच्छा,
हा जो आहे ह्याच्यामधला मोठा साईज आहे, थोडा टोपचा आहे, सगळ्या ह्याच्यामध्ये आहे, ह्याच किमतीमध्ये तुम्हाला मिळते.
म्हणजे दिवाळीपर्यंत जी ऑफर आहे त्याच्यात तुम्ही याच किमतीत. आणि हा मोठा आहे तो?
हा मोठासा साडे पंधराशेचा आहे, साडेबाराशेला पडेल तुम्हाला त्याच्यामध्ये.
अरे वा, हे श्रीयंत्र ठेवण्यासाठी किंवा
हा, म्हणजे तुम्ही काही गणपती वगैरे ठेवू शकता, कुठलीही मूर्ती ठेवू शकता.
चौरंग आहे छोटा.
साडेनऊशे त्याची प्राइस आहे, त्या तुम्हाला साडेसहाशेला पडेल त्याच्यामध्ये.
अरे वा, छान. अगरबत्तीचंही छान आहे, कमळाचं.
हे अगरबत्ती कम धूप असं हे दोन्ही वापरू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये धूपही ठेवू शकता, हे अगरबत्तीचा ठेवू शकता.
अरे वा, धूपही ठेवू शकतो.
ही पंधराशे पन्नासला पडेल, अठराशे त्याची ओरिजिनल प्राइस.
Original price.
त्याच्यामध्ये हा एक आहे धूपसाठी, म्हणजे हा तुम्ही कुठल्या सगळ्या रूम मध्ये कॅरी करू शकता, करू शकता.
हा, कॅरी करू शकतो.
त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, हे असं ओपन केल्यावर आम्ही आतमध्ये त्याला एक प्लेट दिलेली आहे, म्हणजे हे साफ करताना फक्त एवढी प्लेट साफ केली, पूर्ण साफ करायची गरज पडत नाही, हे व्यवस्थित राहतं आणि आपण कुठेही जाऊन तुम्ही हे कॅरी करू शकता.
हा, साफ केले.
हे वेगवेगळे त्याच्यामध्ये हे पण धुपाचंच आहे.
याची काय प्राइ किंमत आहे?
हे ऍक्च्युअल तीन हजार आहे, पण ऑफर प्राइस मध्ये हा तुम्हाला चोवीसशेला पडेल.
तीन हजार आहे. चोवीसशे.
हे पण धूपसाठीच आहे, हे एक आहे धूपसाठी. प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही प्लेट्स दिलेल्या आहेत.
आणि प्रत्येक ह्याची अं, ह्याची काय किंमत आहे?
ह्याची आहे, हा अठ्ठावीसशे पन्नासचा आहे, हा तुम्हाला एकवीसशेला पडेल. हा पण तीन हजाराचा आहे, हा पण तुम्हाला चोवीसशेला पडेल. नवरात्र स्पेशल आता हे दिवे आहेत, म्हणजे जास्त वेळ तेल राहावं त्याच्यासाठी हे दिवे ठेवलेले आहेत.
म्हणजे आपण एखादा अखंड दिवा बोलतो त्यासाठी.
अखंड दिवा म्हणतो. फक्त माझ्याकडचं हे जे आहेत ना की ज्या गोष्टी तुम्हाला बाहेर मिळतात की it's very common आहे, त्या गोष्टी माझ्याकडे नसतात.
हा,
माझ्याकडे जरा युनिक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील.
युनिक गोष्ट. असंही खूप छान वाटतंय. हळदी कुंकवासाठी छान आहे,
हळदी कुंकवासाठी आहे, दोन ह्याच्यामध्ये रोजच्याला तुम्ही वापरू शकता.
वापरू शकतो. आणि ह्याची काय किंमत आहे?
आणि याची किंमत आहे ऍक्च्युअल साडेपाचशे आहे, ऑफरमध्ये तुम्हाला तीनशे रुपयाला पडेल, डिस्काउंट आहे.
अरे वा, म्हणजे दोनशे रुपये डिस्काउंट आहे.
हे नवरात्री स्पेशल आम्ही प्रत्येक गोष्टीवरती डिस्काउंट ठेवलेला आहे.
हो.
हे तुम्ही कुठलेही हे बघू शकता, वुडन हँडलवाला आहे, प्लास्टिक ह्याच्यामध्ये हँडलमध्ये आहेत.
आणि ह्यांची किंमत दुपार अडीचशे, चारशे.
ह्याच्या पण सगळ्या ह्या अडीचशेला आहेत. ऍक्च्युअल प्राइस आहे चारशे, ऑफर प्राइस मध्ये ही छोटी साईज आहे, ह्या सगळ्या अडीचशेला पडतील. ही एकार्ती आहे, ही दोनशे नव्वदला पडेल आफ्टर डिस्काउंट त्याच्या ह्याच्यामध्ये.
हा. आणि हे जे येते गणपती बाप्पांची
गणपती बाप्पांची आहे, हे साडेसातशेचं आहे, हे तुम्हाला साडेपाचशेला पडेल.
साडेसातशे. अच्छा. आणि ते ही छोटीशी समई आहे पण खूप सुंदर आहे.
हे मोराची आहे, हे त्याची मूळ प्राइस आहे अठराशे पन्नासला, ऑफर मध्ये तुम्हाला सोळाशेला पडेल.
मोराची. हा, मस्त आहे. हा,
हा,
कोणाला जर मोठी अशी समई नको हवी असेल तर अशी छोटी छान ऑप्शन वापरू शकतो.
छोट्या तुम्ही वापरू शकता त्याच्या ह्याच्यामध्ये. त्या सगळ्या ह्याच्यावरती पण आपल्याकडे ऑफर आहेत.
आणि ऑफर आहे,
काही तुम्ही जोडी घेतली तर तुम्हाला अजून त्याच्यामध्ये डिस्काउंट मध्ये मिळू शकेल.
डिस्काउंट मिळेल.
जर आहे ह्याची ऍक्च्युअल किंमत आहे ही दोन हजाराची आहे.
तरी पण ही जी मोठी आहे याची काय किंमत आहे? दोन हजाराची.
जर तुम्ही जोडी घेतली तर ती तुम्हाला अडोतीसशेला पडेल.
अच्छा,
सिंगल घेतली तर ती तुम्हाला सोळाशेला पडेल. अशी घेतली तर त्याच्या ह्याच्यामध्ये हा एक दिवा आहे, कासव दिवा.
सोळाशे.
त्याच्यामध्ये तुम्ही दिवा लावू शकता, कॅन्डल ठेवू शकता त्याच्यामध्ये.
अच्छा,
हा आहे पंच याच्यामधला दिवा आहे, तुम्ही पाच वाती लावू शकता त्याच्या ह्याच्यामध्ये.
पाच वाती. काही असं असतं ना, फेस्टिवल असतो त्यावेळी आपल्याला पाच वातीचा दिवा लागतो त्यासाठी.
हा तुम्ही पाच वातीचा लावू शकता. हा आहे काशाचा सेट, ब्रॉन्झ. ब्रॉन्झचा सेट मध्ये आपल्याकडे काय आहे की पूर्ण सेट हा पाच हजाराला पडेल आफ्टर डिस्काउंट त्याच्यामध्ये.
अच्छा,
आणि हे असंच्या असं राहतं. आपल्या हवेला हेवी गेज आहे, आपल्या हवेला काळं पडत नाही.
हेवी पण आहे तेवढाच.
तुम्ही बघू शकता ह्या गोष्टी.
हम्म, भरपूर हेवी.
हा, आमच्याकडे लोक जसं एस आय पी करतात ना तसं ह्या भांड्यासाठी असतात की म्हणजे आता घरात चार माणसं आहेत, मग त्या चार माणसांना वीस हजार एकत्र घालवण्यापेक्षा दर महिन्याला एक एक सेट विकत घेतात.
अच्छा, हा, एक एक सेट वेग
म्हणजे आज बाबा नवऱ्यासाठी घेतला, उद्या मुलांसाठी घेतला, असं दर महिन्याला एक एक घेतलं आणि हे आपण वापरू शकतो. It's very healthy gift. म्हणजे तुम्ही मुंजीला देऊ शकता, साठी पंच्याहत्तरच्या ह्याच्यासाठी गिफ्ट देऊ शकता.
साठ. हो,
आता आपण सुरुवात केली पाहिजे की गिफ्ट द्यायचं तर ते हेल्दी गिफ्ट द्यायचं आणि ते व्हेरी युजफुल असेल.
बरेच आहे. हेल्दी गिफ्ट.
म्हणजे हा कन्सेप्ट काय आहे की जेव्हा ला बाळ पहिल्यांदा थोडा मोठा झाल्यानंतर पाणी प्यायला शिकतं तेव्हापासून तुम्ही ह्या गोष्टी देऊ शकता. की बाबा आपण म्हणतो की प्लास्टिक अवॉइड करायचं किंवा अल्युमिनियम अवॉइड करायचं, त्याच्यासाठी ह्या सगळ्या छोट्या छोट्यापासून सुरुवात केलेली आहे. हा एक छोटासा डब्बा पण आहे त्याच्यामध्ये. दिवाळी आलेलीच आहे, दिवाळीसाठी लागणार आपण म्हणतो माझ्या आजीच्या वेळेला होतं पणजीच्या, आताही तुम्ही वापरू शकता. दोनशे रुपये किंमत आहे ऍक्च्युअल, ऑफर प्राइस मध्ये दीडशे, हा ऐंशी रुपयाला छोटा ग्लास आहे त्याच्यामध्ये.
काय किंमत आहे? दोनशे. आणि त्या या ग्लासाची ऐंशी रुपये. बरेच आहे.
हे एक बघितलं आपण लामण दिवा,
हो,
ह्याच्यामध्ये पण पाच वाती आहेत. हा हेवी गेज मधला आहे. छोटासा पाहिजे असेल तुम्हाला तर अशामध्ये पण मिळू शकतो.
याची काय किंमत आहे?
ही हे अठ्ठावीसशे पन्नास ची ओरिजिनल प्राइस आहे, पण ही ऑफर मध्ये तुम्हाला हा पंचवीसशे ला पडेल आणि हा आहे ऑफर मध्ये तुम्हाला पाचशे ला पडेल.
अच्छा, पंचवीस.
सगळ्या वस्तू घेण्यासाठी, त्याचा लाभ घेण्यासाठी माझ्या स्टुडिओवरती पण ह्या सगळ्या ऑफर दिवाळीपर्यंत नक्कीच मिळतील. आपल्याकडे अजून गिफ्टिंगसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत. कॉर्पोरेट गिफ्टिंग चालू असतात आपल्याकडे. सगळ्यांचा ऑफर घेण्यासाठी आता भाऊबीज आहे, रक्षाबंधन तर झालेलं आहे, त्याच्यामध्ये भाऊबीजेला पण बहिणीला पण काहीतरी किंवा भावाला पण काहीतरी हेल्दी गिफ्ट द्यावं द्यावं त्यासाठी तुम्ही किचन युटेन्सिल्स मध्ये पण जाऊ शकता. हे शकुंतला भांड आहे आपल्याकडे. म्हणजे पूर्वी आपल्याकडे प्रत्येक भांड्यांना नावं असायची, तर हे चहाचं भांड आहे ऍक्च्युअली, त्याच्याबरोबर चहा आणि गाळणं.
चहाचं भांड आहे. त्याची किंमत काय?
हे ऍक्च्युली आहे साडे पंधराशेचं, ऑफर मध्ये साडेबाराशेला पडेल तुम्हाला.
अच्छा, साडेबारा.
आणि हे गाळणं.
पहिले हे गिफ्टिंग द्यायचे.
तर असं वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे भरपूर गिफ्ट आयटम, हेल्दी
हेल्दी. ही तुपाची लोटी
तुपाची लोटी आहे ही.
मस्त. याची काय किंमत आहे?
हे ऍक्च्युली आहे अठराशे पन्नासचं, ऑफर मध्ये तुम्हाला पंधराशे.
आणि हे सर्व सामान आपल्याला घ्यायचंय तर एक्झॅक्टली कुठे तुमच्या स्टुडिओ मध्ये यायचंय ते सांगा.
माझा स्टुडिओ आहे बाळ गोविंदा सोसायटी, टायकलवाडी, म्हणजे near star star city cinema किंवा अपोजिट राजा नारायण ट्रॅव्हल्स, सेना भवन सिग्नलच्या इथून तुम्ही पुढे आलात की टुवर्ड्स माहीमला जाताना तर तिथेच आपल्याला राईट साईडला तुम्ही घेतलात तर तिथे माझं शॉप आहे. शॉप माझे सगळे दिवस चालू असतं. तर माझा फोन नंबर मी सांगते, nine three two four double zero nine four eight seven. Thank you.
मला खात्री आहे तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त तांबे पितळेची भांडी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. या व्यतिरिक्तही अ- अजून आहे, तुम्ही नक्की यांच्या शॉपमध्ये व्हिजिट करा. या शॉपमध्ये तुम्हाला अजून बरीच भांडी बघायला मिळतील आणि त्याशिवाय दिवाळीपर्यंत ऑफर आहे, तर या ऑफरचाही आपण फायदा घेऊया नक्कीच. तर हे ह्यांच्या ज्या शॉपचे डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिलाय आणि स्क्रीनवरतीही तुम्हाला ॲड्रेस दिलाय, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा, आणि जसं मी सुरुवातीला सांगितलेलं, तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण एक लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, तर ते नक्की करा, कारण आम्हालाही व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. तर नक्की करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.